तर जेव्हा अशी सिच्युएशन तयार होते की घरचे अनुभवी लोक आपल्याला एक सल्ला देतात आणि डॉक्टरांकडून आपल्याला एक वेगळंच मार्गदर्शन मिळतं, तेव्हा असं होतं की जी गरोदर बाई असते तिला तिच्यामध्ये खूप कन्फ्युजन तयार होतं. कुणाचा सल्ला आपल्याला फॉलो करायचा आहे हे त्यांना कळत नाही. तर अशा वेळेला कसं असतं, तर उदाहरणार्थ असं समजलं जातं की गर्भावस्थेमध्ये तिने डोक्यावरून अंघोळ करू नये. तर याच्यामुळे कसं असतं, तर एखाद्या बाईला वारंवार सर्दी खोकल्यासारखे प्रॉब्लेम्स येत असतील, तिच्यामुळे जर तिला ताप, सर्दी, खोकला याच्यामुळे त्याचा जर परिणाम बाळावरती होत असेल तर याच्यासाठी कसं असतं, तर तेव्हा तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता. असं बिलकुल नाही आहे की पूर्ण गर्भावस्थेमध्ये केस धुवूच नयेत. तर याच्यामुळे कसं होतं, तर अनहायजिनिक कंडिशनसुद्धा निर्माण होते, इचिंग किंवा स्काल्प सोरायसिससारखे प्रॉब्लेम्स तयार होतात किंवा जे काही उवा लिखांसारखे प्रॉब्लेम्स घेऊनसुद्धा बरेचसे पेशंट आमच्याकडे आलेले आम्ही बघितलेले आहेत. तर याच्यामध्ये कसं असतं की तुम्हाला जर डोकं धुवायचं असेल तर गरम पाण्याने धुवा आणि त्याला फार उशीरपर्यंत तुम्ही ते डोकं तसंच ओलं ठेवू नका. तर तेव्हा ते तुम्ही व्यवस्थित ड्राय करून तुम्ही तुमची दिनचर्या फॉलो करू शकता. तर याच्यासोबत अजून एक कॉमन मिथ ज्याला आपण म्हणतो, याच्यामध्ये असं सांगितलं जातं की गर्भवती स्त्रीने नदी ओलांडायची नाही. असंही त्या स्त्रिया गर्भवती स्त्रीला सल्ला देतात की पहिले तीन महिने आपण कुठेही बाहेर डॉक्टरांना दाखवायचं नाही आहे, तीन महिन्यानंतरच आपण डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे. असं बऱ्याचदा गावाकडे ही प्रथा मानली जाते. त्यामुळे कसं होतं, जो पहिला तीन महिन्यांचा काळ असतो जेव्हा त्या स्त्रीला खरोखरच काही न्यूट्रिशनल सप्लिमेंट्स द्यायची गरज असते किंवा गर्भपाताचे संभाव्य धोके जास्त असतात, अशा वेळेला तिचा जो तिला जेव्हा त्या फॉलिक ॲसिडची गरज असते, ज्याच्यामध्ये त्या बाळाच्या मेंदूची वाढ होत असते, न्यूरॉन्स डेव्हलप होत असतात आणि याच्यामुळे त्या बाळामध्ये काही व्यंग निर्माण व्हायची व्हायचे धोके संभाव्य असतात. अशा वेळेला असं होतं की या सर्व अंधश्रद्धांमुळे किंवा या मिथ्समुळे तिला ते न्यूट्रिशनल सप्लिमेंट्स मिळत नाहीत आणि होणाऱ्या बाळावरती याचा डायरेक्ट परिणाम दिसतो. मग काही वेळेला असं होतं की जेव्हा तिला ब्लिडिंग वगैरे चालू होतं तेव्हा मग ते डॉक्टरांकडे येतात आणि मग अशा वेळेला या सर्व गोष्टी मॅनेज करणं थोडंसं कठीण जातं. तर आता बघायला गेलं तर सुरुवातीच्या काळात म्हणजे एकदम पूर्वीच्या काळात जेव्हा रस्ते वगैरे डेव्हलप नव्हते तेव्हा त्या बाईला बैलगाडीतून किंवा अशा सर्व वाहनांमधून तिला डॉक्टरांकडे जावं लागायचं, जेव्हा काही सुविधा उत्पन्न नव्हत्या. आता आपल्याला घराजवळच किंवा आपल्या जवळच्या सिटीमध्ये सुद्धा चांगले गायनेकोलॉजिस्ट उपलब्ध असतात, ज्यांच्याकडे आपण लवकरात लवकर जाऊ शकतो, त्यांच्याकडून वेळीच योग्य मार्गदर्शन घेऊ शकतो आणि हे सर्व धोके टाळले जाऊ शकतात. पण पूर्वीच्या काळी जेव्हा ह्या सर्व सुविधा उपलब्ध नव्हत्या तेव्हा जेव्हा तर तिला बैलगाडीतून किंवा अशा कुठल्या वाहनातून तिला जर प्रवास करायला लागला तर त्यामुळे गर्भपात व्हायचे चान्सेस असायचे आणि तेव्हा त्या स्त्रिया तिला सल्ला द्यायच्या की पहिले तीन महिने आपल्याला नदी ओलांडायची नाही आहे किंवा कुठे प्रवास करायचा नाही आहे. तर या सर्व गोष्टी आणि आता सुविधा खूप छान झालेल्या आहेत, त्यामुळे या सर्व गोष्टी आता कालबाह्य झालेल्या आहेत आणि आपण त्यानुसार आपण आपल्याला जो योग्य सल्ला आहे किंवा डॉक्टर आहे यांची निवड करून आपल्याला गर्भावस्थेचा जो हा पिरियड आहे किंवा एक हेल्दी बेबी हवं असेल तर या सर्व गोष्टींचा आपण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मार्ग.